नमस्कार मैत्रिणींनो, ठरलं तर मग या मालिकेचा पुढील आठवडा हा खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. मागील आठवड्यात आपण पाहिलं की अर्जुन आणि सायली माथेरानला हनीमूनला गेले. आधी तर दोघे खूप घाबरलेले आणि गोंधळलेले होते. मग हळूहळू अर्जुनने सायलीला समजावलं. त्यानंतर ते माथेरानमध्ये फिरायला गेले. विविध सुंदर पॉइंट्स पाहिले, माथेरानचं निसर्ग सौंदर्य पाहिलं. प्रियाने त्यांचा हनीमून स्पॉईल करण्याचा प्रयत्न केला, परंतु या दोघांनी कुरघोडी करत तिचा प्लॅन तिच्यावरच उलटवला आणि या दोघांचा हनीमून सुरू आहे. परंतु यानंतर पुढे काय घडेल, पुढील आठवड्यात काय घडेल हे पाहणं सुद्धा तेवढंच इंटरेस्टिंग असेल. पुढील आठवड्यात आपण पाहू की अर्जुन आणि सायली या दोघांची भटकंती सुरूच असेल. दोघे माथेरानमधील एका पुरातन प्रसिद्ध मंदिरात जाणार. तेथे गेल्यावर सायली आणि अर्जुन हे वेगवेगळी प्रार्थना करतील. आधी तर सायली जाईल आणि म्हणेल की देवा, अर्जुन सर आमच्यासाठी खूप करताय, मधुभाऊंच्या केससाठी खूप मेहनत करताय, ही केस त्यांना जिंकू दे, त्याचबरोबर त्यांना सगळी सुख मिळू दे, ते आनंदी राहू दे अशी प्रार्थना ती करेल. त्यानंतर ती मंदिराच्या बाहेर येईल तर अर्जुन म्हणेल तुम्ही थांबा, आता मी जातो. आणि तेथे गेल्यानंतर तो देवाला म्हणणार, आता त्या मिसेस सायली आल्या होत्या ना, त्यांनी नक्कीच सर्वांची सुख मागितली असतील आणि स्वतःसाठी सगळ्यांची दुःख मागून घेतली असतील, फक्त त्यांचं तेवढं नको ऐकू, त्यांना दुःख नको देऊ, ती दुःख मला दे, मला चालतील. एकूणच सायली आणि अर्जुन हे दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडलेत. अर्जुनला तर जाणीव झालीये की आपण सायलीवर प्रेम करतो. तो सायलीकडे कसा चोरून पाहत होता हे आपण सगळ्यांनी पाहिलंय, परंतु अजून सायलीला मात्र अर्जुनच्या प्रेमाची जाणीव नाही झालेली आहे. ती अर्जुन बरोबर हनीमूनला आल्यानंतर कशी वागली हे तर आपण पाहिलं. तिने अर्जुनवर अविश्वास सुद्धा दाखवला. येथे आल्यावर अर्जुन हा वेगळा वागणार, आपला फायदा उचलणार असंही तिला क्षणभर वाटलं होतं आणि हे खूप चुकीचं आहे. तर दुसरीकडे पूर्णाजी ही घरी आली आहे. जोपर्यंत पूर्णाजी नव्हती तोपर्यंत अस्मिताला पाठबळ देणारं कुणीही नव्हतं, परंतु आता पूर्णाजी आली म्हटल्यावर अस्मिता ही तिचे कान भरते आणि पूर्णाजीला हे पटत नाहीये. एकतर कल्पनाने अर्जुन आणि सायलीला हनीमूनला पाठवलं हेच तिच्या गळ्याखाली उतरत नाहीये. आपण त्या मुलीला अजून सून नाही मानलंय, त्या दोघांचा संसार सुरू नाही झालाय आणि आता या कल्पनाने त्यांना हनीमूनला पाठवलं. जर सायली प्रेग्नेंट झाली, तिच्या पोटात अर्जुनचं बाळ वाढू लागलं तर आपल्याला तिला सून मानावंच लागेल. या घराचा वंश तिच्या पोटात असेल ही भीती पूर्णा आजीला आहे. त्यामुळे पूर्णाजी ही सुद्धा कल्पनावर खूप चिडली आहे. तर दुसरीकडे प्रिया, महिपत आणि साक्षीसारखी माणसं त्यांचं नातं तोडायला तयारच आहेत. एकूणच या सर्व संकटातून हे दोघे बाहेर कसे निघतात, त्यांना एकमेकांच्या प्रेमाची जाणीव कसे होते हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा हे सगळं पाहायला आवडेल ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि ठरलं तर मग या मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार.